नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण पुन्हा एकदा आपल्या Govardhan Shinde Knowledge Bridge या यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा स्वागत आहे. परत एकदा आपण जबरदस्त ट्रिक घेऊन आलेलो आहोत. आज आपण पाहणार आहोत विषम संख्यांची बेरीज शॉर्ट ट्रिक. मागच्या व्हिडिओमध्ये आपण पाहिलेलं आहे समसंख्यांची बेरीज. कोणत्याही समसंख्या, मग त्या क्रमवार असतील किंवा क्रमवार नसलेल्या समसंख्यांची बेरीज कशी करायची ते सूत्राने पाहिलं आणि ट्रिकने पाहिले. विद्यार्थी मित्रांनो, तो व्हिडिओ जर तुम्ही पाहिला नसेल तर या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला तो व्हिडिओ मिळेल किंवा आय बटनवर तुम्ही क्लिक करा, त्या ठिकाणी व्हिडिओ मिळेल. तो व्हिडिओ पूर्ण शेवटपर्यंत पहा. विद्यार्थी मित्रांनो, आपल्या ट्रिक तुम्हाला आवडत असतील तर लाईक करा, नवीन असाल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा. चला तर आता वेळ न घालता पाहूया आपण विषम संख्यांची बेरीज अगदी शॉर्ट ट्रिकने कशी काढायची, कमीत कमी वेळामध्ये कशी काढायची. एक प्रश्न पाहूया. तर विद्यार्थी मित्रांनो, विषम संख्यांची बेरीज, विषम संख्या म्हणजे आता पुन्हा सांगायची गरज नाही. विषम संख्या कोणाला म्हणतात? ज्या संख्येला 2 ने भाग जात नाही. क्रमवार विषम संख्या म्हणजे कोणत्या? 1, 3, 5, 7 या क्रमवार विषम संख्या आहेत. आता हा प्रश्न पहा, 1 ते 40 पर्यंतच्या सर्व विषम संख्यांची बेरीज किती? आता ही ट्रिक आहे, याचे दोन प्रकार पाहणार आहोत आपण. पहिला प्रकार कोणता? क्रमवार येणाऱ्या, म्हणजे जसं की 1 पासून 40 पर्यंतच्या सर्व विषम संख्या, क्रमवार येणाऱ्या सर्व विषम संख्यांची बेरीज. आणि दुसरा प्रकार काय पाहणार आहोत आपण शेवटी? क्रमवार नसलेल्या सर्व विषम संख्यांची बेरीज. तर आता हा प्रश्न पहा, 1 ते 40 पर्यंतच्या सर्व विषम संख्यांची बेरीज सूत्रानुसार आणि ट्रिकनुसार कशी काढायची ते अगदी 5 मिनिटांमध्ये मी तुम्हाला सांगतो. सुरुवातीला काय करायचं आपल्याला की या उदाहरणात काय काय दिले ते लिहा. पहिली विषम संख्या कोणती आहे हो? पहिली विषम संख्या सांगा. प वी स म्हणजे पहिली विषम संख्या, हे शॉर्ट मध्ये लिहून घ्यायचंय. पहिली विषम संख्या 1. शेवटची विषम संख्या किती आहे हो इथं सांगा? शेवटची विषम संख्या 40 ही विषम संख्या आहे का? नाही, 40 ही सम आहे, म्हणजे त्याच्या अगोदरची कोणती झाली? 39. आणि एकूण विषम संख्या किती आहेत? 1 ते 40च्या मध्ये, 1 ते 40च्या दरम्यान किंवा पर्यंत एकूण विषम संख्या किती आहेत? कसं काढायचं? शेवटची विषम संख्या वजा पहिली विषम संख्या भागिले 2 अधिक 1, हे सूत्र आपल्याला माहित आहे. 39 मधून 1 गेले, सांगा 38, 38 भागिले 2 करा, अधिक 1, 38ला 2 ने भागा, बे एक बे, एक उरलं, बे नम 18, किती आलो? 19 अधिक 1 20. म्हणजे एकूण विषम संख्या किती आहेत 1 ते 40 पर्यंत? आता सूत्र पहा, सूत्र काय आहे पहा, इथं सूत्रही सांगतो आणि ट्रिकही सांगतो. सूत्र काय आहे? एकूण विषम संख्यांची बेरीज जर काढायची असेल तर एकूण विषम संख्यांची बेरीज बरोबर किंवा सर्व विषम संख्यांची बेरीज असलेली तर चालतं. विषम संख्यांची बेरीज बरोबर काय आहे सूत्र सांगा. इथे जागा आहे का? हा, पहिली संख्या, पहिली विषम संख्या सांगा. पहिली विषम संख्या किती आहे? 1. शेवटची विषम संख्या किती आहे?
39.
शेवटची 39. व्हेरी गुड. भागिले 2 गुणिले एकूण विषम संख्या किती आहेत? 20. इथे लिहिले 20. समजलं? हे सूत्र आहे, सूत्र लक्षात ठेवा. सूत्र पण कधी कधी महत्वाचं असतं आणि ट्रिकही महत्वाची असते. अगोदर सूत्राने काढू आणि नंतर ट्रिकने काढू. सूत्र काय आहे? सर्व विषम संख्यांची जेव्हा बेरीज करायची आणि क्रमाने, लक्षात ठेवा, या क्रमाने येणाऱ्या विषम संख्यांची बेरीज विचारलेली आपल्याला, आणि म्हणून पहिली विषम संख्या अधिक शेवटची विषम संख्या. उदाहरणामध्ये दिलेली पहिली विषम संख्या 1 आहे आणि शेवटची विषम संख्या 39 आहे, भागिले 2 गुणिले 20, म्हणजे गुणिले 20 म्हणजे काय? या एकूण विषम संख्या आहेत. आता पहा, 39 आणि 1 ची बेरीज 40, 40 भागिले 2 अधिक सॉरी गुणिले किती? 20. 2 न 40 ला भागा, किती येतं सांगा? 20. बे एक बे दोन्ही 4, बे शून्य शून्य. 20 आणि 20 चा गुणाकार सांगा बरं. 20 आणि 20 चा गुणाकार 400. 20 चा वर्ग, 20 आणि 20 चा गुणाकार म्हणजेच काय? 400. म्हणजे काय आलं उत्तर आपलं? एकूण विषम संख्यांची बेरीज म्हणजे 1 ते 40 पर्यंतच्या सर्व विषम संख्यांची बेरीज. एक एक बेरीज करत बसलो का आपण? नाही. सर्व विषम संख्यांची बेरीज किती आली हो? 400. हे सूत्रानुसार. आता ट्रिक शिकूया, अत्यंत महत्वाची ट्रिक आहे, लक्षात ठेवा. सर्व विषम संख्यांची बेरीज आणि क्रमाने, लक्षात ठेवा, क्रमाने येणारे आहेत तेव्हा ही ट्रिक वापरा. शेवटची संख्या कोणती आहे सांगा?
40.
शेवटची संख्या पाहायची फक्त. शेवटच्या संख्येचा अर्ध करा म्हणजे भागिले 2, अर्ध करा किती येईल? 20. 20 चा वर्ग करा, बस संपलं. उत्तर किती आलं? किती सेकंद लागले मग? 5 ते 10 सेकंदामध्ये आपल्याला या सर्व विषम संख्यांची बेरीज, त्याचा वर्ग आपल्याला त्याच्या ट्रिकने उत्तर आपल्याला लगेच काढता येतं. म्हणजे पर्याय आहे तिथं 1 2 3 4, पर्याय कोणता येईल सांगा? पर्याय क्रमांक 3. म्हणजे अशा पद्धतीचे प्रश्न परीक्षेमध्ये हमखास येतात आणि म्हणून अगदी 5 सेकंदामध्ये हे उत्तर तुम्हाला काढता आलं पाहिजे.
पहा विद्यार्थी मित्रांनो, एक उदाहरण आणखीन एक पाहूया. 1 ते 11 पर्यंतच्या सर्व विषम संख्यांची बेरीज विचारलेला आहे. क्रमवार आहे, त्या 1 पासून सुरू आहे म्हणजेच काय, क्रमवार आहेत, क्रमाने येणाऱ्या सर्व विषम संख्यांची बेरीज. आता 1च्या नंतर किती? 2, 2च्या नंतर किती, सॉरी 1च्या नंतर विषम संख्या किती? 3, 3च्या नंतर किती? 5. सगळ्यांची बेरीज करत बसायची का? नाही, अगोदर सूत्र नंतर ट्रिक. पहा अगोदर काय करायचं, पहिली विषम संख्या किती आहे, शेवटची विषम संख्या किती आहे, मग एकूण विषम संख्या किती झाल्या? 11 मधून 1 गेले भागिले 2 अधिक 1, 11 मधून 1 गेले 10, 10 मधून 2 गेले, 10 ला 2 ने भागलं बे पंचे 10, 5 आणि 1 यांची बेरीज किती आली? 6. एकूण विषम संख्या किती आल्या 1 ते 11 मध्ये? 6. आता सूत्र वापरा. सूत्र काय आहे? एकूण विषम संख्यांची बेरीज बरोबर पहिली विषम संख्या 1 अधिक शेवटची विषम संख्या 11 भागिले 2 गुणिले एकूण विषम संख्या, व्हेरी गुड, गुणिले 6. करा बेरीज. 11 आणि 1 12, 12 भागिले 2 गुणिले 6, 2 ना अगोदर 12 भागा बेसख 12, 6 आणि 6 चा गुणाकार. हे झालं सूत्रानुसार 1 ते 11 पर्यंतच्या सर्व, तुम्ही बेरीज करून बघा नंतर, 1 ते 11 पर्यंतच्या सर्व विषम संख्यांची बेरीज किती आली हो? आता ट्रिक वापरून पाहूया. काय करायचंय, शेवटची संख्या किती आहे? 11. 11चा अर्ध करा. आता 11चा अर्ध होत नाही, मग आता काय करावं? मग लक्षात ठेवा, ही खूप महत्वाची ट्रिक आहे. बरेच विद्यार्थी म्हणतात 11चा अर्ध कसं होईल, त्याला फोडावं का? नाही, कारण ती विषम संख्या आहे, सम नाही. सम जर असते तर त्याचा अर्ध 2 समान भाग करता आले असते. म्हणून काय करायचंय, 11च्या पुढची एक संख्या घ्यायची. किती आहे हो? 11च्या पुढे 12. कोणती? 12. आता त्या 12ला अर्ध करा, किती येईल? 6. म्हणून 6चा वर्ग करा. आपली ट्रिक 36. म्हणजेच 1 ते 11 पर्यंतची सर्व विषम संख्यांची बेरीज आपण सूत्राने काढली, किती आली? आणि ट्रिकने काढली, किती आली? आवडली का ट्रिक? मग लाईक करत चला. आणखीन एक उदाहरण घेऊया, डायरेक्ट ट्रिकने सोडवूया आणि मग आपण पुढचा प्रकार पाहणार आहोत. पुढचा प्रकार कोणता? क्रमवार नसलेल्या सर्व विषम संख्यांची बेरीज. आता हा प्रकार एकदा पहा, एक उदाहरण, 1 ते 334 पर्यंतच्या सर्व विषम संख्यांची बेरीज. आता 1 पासून 334 पर्यंत म्हणजे क्रमवार आहेत, त्या सर्व विषम संख्यांची बेरीज. बेरीज करत बसायचं का? नाही. आपल्याला काय करायचंय, डायरेक्ट ट्रिक. काय करा सांगा, 334, शेवटची संख्या कोणती आहे? 334, त्याचा अर्ध करा, अर्ध करा सांगा, अर्ध किती होतं? अर्ध म्हणजे 2 ने भागा. बे एक बे, एक उरलं बे सख 12, एक उरलं बे सती 14. किती आलो? 167चा वर्ग करा. ट्रिक आहे आपली, ट्रिक काय आहे? क्रमवार समसंख्या सर्व विषम संख्यांची जर बेरीज करायची असेल तर ट्रिक काय आहे? शेवटची संख्या त्याचे अर्ध करा, अर्ध केल्यानंतर त्याचा वर्ग करा. कितीही मोठी संख्या असू द्या, आपल्याला त्या सर्व विषम संख्यांची बेरीज अगदी काही सेकंदामध्ये काढता येते. आता 167चा वर्ग सांगा. 167चा वर्ग आपण ट्रिक शिकलेली आहे. कोणत्याही संख्येचा वर्ग, कितीही मोठी संख्या असू द्या, त्या संख्येचा वर्ग आपल्याला काढता येतो. माहिती आहे ट्रिक? ट्रिक पाहिली नसेल तर या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी ती लिंक देतो, ती वर्ग काढण्याची ट्रिक सुद्धा पहा. इथे मी सांगताय 167चा वर्ग, ज्यांना माहिती नाही त्यांनी नीट पहा. सुरुवातीला काय करायचंय? पहिल्या संख्येचा वर्ग, 7चा वर्ग किती? त्यानंतर उरलेले 16, 16चा वर्ग किती? व्हेरी गुड, 256. आता काय करा, 9च्या खाली एककच्या खाली 0 लिहा, किंवा नाही लिहिले तरी चालतं. त्यानंतर काय करा, 16 आणि 7चा गुणाकार करा. 16 आणि 7चा गुणाकार 16 7 112, 112 ची दुप्पट म्हणजे 112 आणि 2चा गुणाकार 112 दोन्ही 224. आता यांची बेरीज करा. सांगा, 9 मध्ये 0 मिसळलं, 4 आणि 4, 6 आणि 2, 5 आणि 2, बरोबर आहे? किती आलं उत्तर? 27,889. 167चा वर्ग किती आला? 27,800. कितीही मोठी संख्या असू द्या, त्या संख्येचा वर्ग आपल्याला काढता येतो. म्हणजेच काय केलं आपण, 1 ते 334 पर्यंतच्या सर्व विषम संख्यांची बेरीज किती आली? 27,889. किती वेळ लागला काढायला? अगदी 5 ते 10 सेकंदामध्ये आपण हे काढू शकतो. म्हणजे ही ट्रिक तुम्हाला आवडली तर लाईक करत चला. आणखीन आता पुढचा प्रकार पाहूया. पहा, आपण पहिला प्रकार पाहिला. कोणता प्रकार? की क्रमवार असलेल्या सर्व विषम संख्यांची बेरीज. आता आपण दुसरा प्रकार पाहूया, म्हणजे कोणता? क्रमवार नसलेल्या सर्व विषम संख्यांची बेरीज. म्हणजे काय? एक उदाहरण पहा, 8 ते 14 पर्यंतच्या सर्व विषम संख्यांची बेरीज. आता 8 पासून सुरू झाली म्हणजे काय, हे क्रमवार आहे का? नाही. 1 पासून सुरू झाले असेल तर त्याला क्रमवार म्हणायचं, आणि मध्येच कुठूनही सुरू झाल्या त्याला क्रमवार नसलेल्या म्हणायचं. आता काय करायचं इथं पहा, अगोदर उदाहरणात काय काय दिले ते लिहून घेऊया. दोन्ही प्रकारे पाहणार आहोत आपण, एक सूत्र आणि दुसरं ट्रिक. ठीक आहे. आता पहिली विषम संख्या कोणती सांगा? पहिली विषम संख्या कोणती आहे? 8 आहे का? नाही, लक्षात ठेवा, 8 आहे का? नाही. मग पहिली विषम संख्या किती? 9. त्याच्यानंतर शेवटची विषम संख्या किती? 14 आहे का? किती मग? 13, बरोबर. त्यानंतर एकूण विषम संख्या किती?
एकूण विषम संख्या काढण्याचं सूत्र आपल्याला माहित आहे. शेवटची विषम संख्या वजा पहिली विषम संख्या भागिले 2 अधिक 1. सांगा, 13 मधून 9 गेले 4 भागिले 2 अधिक 1, 2 न भागात बेदुनी 4, 2 आणि 1 3. एकूण विषम संख्या किती आल्या बघा बरं. 8च्या नंतर 9, 11, 13, 3 आहेत ना विषम संख्या. म्हणजे हे सूत्र आपल्याला कधी कधी कामाला येतं, लक्षात ठेवा. आता सूत्रानुसार सूत्र काय आहे? सर्व विषम संख्यांची बेरीज बरोबर पहिली विषम संख्या 9 अधिक शेवटची विषम संख्या 13 भागिले 2 गुणिले एकूण विषम संख्या. एकूण विषम संख्या किती आहेत? 3. आता करा, 13 आणि 9 बेरीज करा, 22, 22 भागिले 2 गुणिले 3. आता 2 ने 22 ला भागा, बे एक बे, बे एक बे, म्हणजे 11 आलं. 11 आणि 3 चा गुणाकार करा, 11 3 33. किती आलं? म्हणजे 8 ते 14 पर्यंतच्या सर्व विषम संख्यांची बेरीज किती आली हो? आता सूत्राने पाहूया. हे सूत्राने पाहिलं, आता ट्रिकने पाहूया. काय आहे? पहिली संख्या कोणती आहे? 8चे अर्ध करा, इथे लिहू कमी 8, 8चे अर्ध 2 न भागायचं म्हणजे किती? 4. 4चा वर्ग करा, 4चा वर्ग 16. एवढं लक्षात आलं. शेवटची संख्या 14, 14चे अर्ध करा, सांगा 7, 7चा वर्ग करा, 7 7 49. आता काय करायचंय? या संख्येचा वर्ग आणि या संख्येचा वर्ग, या दोघांचा फरक, यांच्या दोघांची वजाबाकी करा फक्त. 49 मधून, आता काही जण म्हणतात सर 16 मधून 49 जात नाही, आपल्याला त्याच्याशी काही संबंध नाही, फक्त या दोघांची वजाबाकी, याच्यातला फरक पाहायचा आहे. 49 मधून 16 गेले, इथं करा, सांगा 49 मधून 16 गेले, 9 मधून 6 गेले 3, 4 मधून 1 गेले 3. किती आलं उत्तर? ट्रिकने केलं, किती आलं उत्तर? 8 ते 14 पर्यंतच्या सर्व विषम संख्यांची बेरीज आणि सूत्रानुसार केलं, किती आलं? 33. दोन्हीही पद्धतीने किती आलं उत्तर? 33. सोपी आहे ट्रिक, अगदी सोप्यात सोप्या भाषेमध्ये आपण ही ट्रिक पाहत आहोत. पहा, आणखीन एक उदाहरण घेऊया आणि आता फक्त ट्रिकने सोडूया. सूत्र तुम्हाला माहित आहे, सूत्राने तुम्ही कधीही काढता येतं. आता ट्रिक आणखीन सराव व्हावा म्हणून आपण एक उदाहरण घेऊया. काय करायचं ट्रिक? पहा, 15 ते 50 पर्यंतच्या सर्व विषम संख्यांची बेरीज. क्रमवार आहेत का क्रमवार नसलेले आहेत? या संख्या क्रमवार नसलेल्या आहेत. मग आपली ट्रिक काय आहे? पहिल्या संख्येचा काय करायचंय? अर्ध करा. आता 15च्या अर्ध करता येईल का आपल्याला? नाही. मग त्याच्या मागची संख्या घ्या. किती? 15च्या मागची संख्या कोणती? त्याचा अर्ध करा 7, 7चा वर्ग करा. एवढं समजलं? त्यानंतर पुढची संख्या कोणती? 50. त्याचा अर्ध होतं का? होतं. 50चा अर्ध किती? 25. 25चा वर्ग करा, 625. आता या दोघांमधला फरक सांगा. 625 मधून पण 49 वजा करा. सांगा, 15 मधून 9 गेले, 5 मधून 9 जातं का? नाही. 15 मधून 9 गेले, सांगा, 6 राहिले. इथं 2, इथं 1 राहतं. 1 मधून 4 जातं का? नाही. मग 11 मधून 4 गेले, 7 राहिले. इथं किती राहिले? 5. 5 ला 5, 576. 15 ते 50 पर्यंतच्या सर्व विषम संख्यांची बेरीज किती आली? 576. किती वेळात काढला आपण? फक्त 5 ते 10 सेकंदामध्ये या ट्रिकचा वापर करून तुम्ही कोणत्याही कितीही मोठ्या संख्या असू द्या, सर्व विषम संख्यांची बेरीज आपल्याला काढता येते. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, वर्गातील मित्रांना शेअर करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा, जेणेकरून इथून पुढचे ट्रिक्स टेक्निक्सचे व्हिडिओ त्याचे नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला मिळेल.